सर्वांच्या सुखादुःखात असेल, विकास कामामध्ये आम्ही कायम तुमच्या बरोबर आहोत. दोन हजार चौदाला सुद्धा आपण सर्वांनी भरभरून सहकार्य केलं. दहा वर्ष मला या मतदारसंघामध्ये तुमच्या आशीर्वादाने काम करता आलं आणि प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. कुणाला एखाद्या तालुक्याला, एखाद्या गावाला, एखाद्या वाड्या वस्तीला कधी तुझा भाव केला नाही. पाथर्डीला अधिक दिला, शेवगावला दुर्लक्षित ठेवलं असंही कधी माझ्याकडून झालेलं नाही. शेवटी निवडणूक आल्यावर विरोधक बोलत असता हक्काचा माणूस पाहिजे, आपला माणूस पाहिजे. शेवगावमध्ये आल्यावर म्हणायचं आपलं पाहिजे, पाथर्डीत गेल्यावर वेगळंच बोलायचं. जी कामं पंचवीस तीस वर्षापूर्वी केली तिचंच आता सांगणं चालू, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. आमच्याकडे आले म्हणजे आता मुंगी ते माणिक दौंडी बघितलं तर खूप अंतर आहे. मग पाथर्डीत आल्यावर सांग माणिक दौंडीला आम्ही सबस्टेशन केलं, एवढंच आहे की पटेलवाड्याच्या तलावाची उंची वाढली, याच्यापेक्षा सांगायला दुसरं काही त्यांच्याकडे नाही. आणि इकडं आल्यावर कुठला नांदूर मधमेश्वरचा बंधारा आणि कुठलं तरी एक सबस्टेशन याचाच उल्लेख त्या ठिकाणी केला जातो. म्हणून जर आपण बघितलं असेल, शेवटी आज विरोधक येतात, परिवर्तन कसलं करायचं आम्हाला माहिती आहे, स्वतःचं करायचं की तालुक्याचं करायचं, मग पंधरा वीस वर्षापूर्वी का नाही केलं हा प्रश्न आपण सर्वांनी विचारलं पाहिजे. दहा वर्षामध्ये कधी ते मुंगीमध्ये आले, कुणाच्या सुखादुःखात आले, कुणाच्या संपर्कात होते की नाही. परंतु निवडणुका आल्यानंतर परिवर्तन यात्रा काढायची, शिवार यात्रा काढायची, लोकांच्या मनामध्ये वेगळ्या पद्धतीचं बोललं जायचंय. परंतु मला विश्वास आहे विकासाच्या मुद्द्यावर असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काम संघटनेचं काम झालेलं आहे त्या माध्यमातून आपण सर्वजण पुन्हा एकदा आम्हाला संधी द्याल, आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा आपल्या सर्व गावकऱ्याकडून वाटते. आता कोळी वस्तीची मंडळी आहे.